शिवतारेंनंतर आता Uttam Jankar यांनी Baramati मध्ये Ajit Pawar यांना आव्हान दिलंय. Uttam Jankar सध्या अजित पवारांच्या पक्षामध्ये आहेत, मात्र Baramati मध्ये Ajit Pawar यांचा पराभव करूनच आपण पक्ष सोडणार असल्याचं थेट आव्हान जानकर यांनी दिलंय. दरम्यान मोहिते पाटील आणि Uttam Jankar यांच्यामध्ये असलेलं वैर 30 वर्षांनी संपलंय. Uttam Jankar यांनी आता महायुतीला माढा, सोलापूर आणि Baramati या तीनही मतदारसंघांमधून पराभूत करणार असल्याचं जानकरांनी सांगितलंय.
पाटील साहेब, मी सध्या राष्ट्रवादी अजितदादा पवार गटामध्ये मी माझ्याच पक्षात राहणार आहे, कारण आमच्या बाळदादांनी शब्द दिलाय आणि दादानं शब्द दिला की तुम्हाला पाळावा लागतो. Baramati चा पराभव केल्याशिवाय आणि त्या ठिकाणी सुप्रियाताईंना निवडून आणल्याशिवाय मी या पक्षातनं हटत नाही. आमच्या पक्षप्रमुखाचा पराभव आणि तिथं अडकलेलं हे घड्याळाचं चिन्ह घेऊन पुढचा आपण निर्णय निश्चितपणानं करू.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.